तर नमस्कार मित्रांनो, तर आता बिग बॉसमध्ये झालेली एंट्री शिव ठाकरे यांची आणि शिव ठाकरे एक नवीन सरप्राईज घेऊन बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांना दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये शिव ठाकरे आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये येताना दिसणार आहे आणि शिव ठाकरे सर्व सदस्यांना एक सरप्राईज दाखवणार आहे, ते म्हणजे त्यांचा जर्नी व्हिडिओ. मित्रांनो, सूरज चव्हाण आणि आपल्याला डीपी दादा यांचा जर्नी व्हिडिओ बघायला मिळणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. आणि जेव्हा ते जर्नी व्हिडिओ बघणार तेव्हा ते खूप जास्त इमोशनल होणार. पण शिव ठाकरे सांगणार की तुमचे जर्नी व्हिडिओ एवढा जास्त चांगला बनलेला आहे जो की माझ्या सीझनमध्ये कोणाचाही बनलेला नव्हता. मित्रांनो, तुम्ही हा सीझन खूप जास्त ब्लॉकबस्टर बनवलेला आहे. त्याचे मागचं कारण फक्त एक तुम्ही दिलेलं एंटरटेनमेंट. मित्रांनो, सूरज चव्हाणची एवढी जास्त तारीफ होणार आहे आजच्या एपिसोडमध्ये, कारण शिव ठाकरे यांचा फेवरेट बनलेला सूरज चव्हाण. मित्रांनो, त्यामुळे आजचा जर्नी व्हिडिओ बघायला खूप जास्त मजा येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की सूरज चव्हाणचा जर्नी व्हिडिओ खूप जास्त चांगला असेल की नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.